ज्योती. यानंतर सुधीरभाऊ मुंगसे, ज्यांनी एक नंबरच्या गाडे मालकाला मोटरसायकल दिली, ते आपले सर्वांचे मित्र आदरणीय सुधीरभाऊ मुंगसे.
उपस्थित आज या ठिकाणी बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन आज या ठिकाणी खूप दुःख अंतकरणाने आपण सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी जवळेकर कुटुंबाच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करत आहेत. मी आपणा सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु मन्या बैलाची एक फक्त आठवण मी आपल्या सर्वांच्या समोर सांगू इच्छितो. साहेब केसरी नावाची स्पर्धा पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त डिसेंबर महिन्यामध्ये चऱ्होली या ठिकाणी आम्ही सर्व सहकाऱ्यांनी घेतली. त्याच्यामध्ये फायनलच्या वेळेस ज्या वेळेस मन्याची बारी झुपली, मगाशी टाकळकरांनी सांगितलं, रामभाऊंनी सांगितलं, परंतु ती बारी झोपत असताना बैल सोडताना उशीर झाला आणि त्याच्यानंतर फायनलसाठी परत मन्या ह्या घाटामध्ये दिसला पाहिजे अशी अनेक बैलगाडा शौकीनांची त्या ठिकाणी खूप इच्छा होती. काही काही शौकीनांनी फोन करून सांगितलं की आम्ही आत्मदहन करू. त्याच्यानंतर जे ऑनलाईन जे 8 लोक ज्यावेळेस मन्याला पाहत होती, ज्यावेळेस मन्याची बारी पडली त्याच्यानंतर ती 4 लाख लोक झाली. त्यानंतर रामभाऊनी आणि आम्ही स्टेजवरती जाऊन परत मन्याला आम्ही आतमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आणि मन्या आतमध्ये घेतला. त्याच्यानंतर परत ती 10 लाख लोक त्या ठिकाणी ऑनलाईन त्या ठिकाणी मन्यासाठी पाहण्यासाठी परत आली. त्याच्यानंतर अजून एक मुद्दा मला सांगायचा, ज्यावेळेस मन्याची बारी पुकारली त्यावेळेस आमचे 150 माईक त्या ठिकाणी, स्पीकर त्या ठिकाणी चालू होते. बारी पुकारल्यानंतर त्या घाटामध्ये एवढ्या टाळ्या झाल्या की ते 150 स्पीकरसुद्धा बंद पडायची वेळ आली. म्हणजे एवढा प्रेम त्या बैलावरती आज सर्व बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीन आणि पुणे जिल्ह्यातील सर्व तमाम जनतेने केलं, त्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. आणि त्याचप्रमाणे शिरूरचे लोकसभेचे खासदार आदरणीय अमोलदादा कोल्हे यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी थांबतो. धन्यवाद.
यानंतर हवेलीमधून प्रदीपदादा कंद आणि त्यानंतर.